On sound.
इश्क में शहर होना किसी का किसी शहर के साथ प्यार में होना नहीं होता. इश्क में शहर होना एक ऐसी स्थिति है जहां इश्क करते करते शहर तुम्हारे भीतर बसने लगता है. तुम्हारे शहर का हर कोना, हर गली, हर चौराहा तुम्हारी मोहब्बत की कहानियों से भरा होता है. वो रास्ते जिन पर तुम चले थे अब तुम्हारे लिए सिर्फ रास्ते नहीं रहते. हर मकान, हर दुकान, हर पेड़ तुम्हारी यादों के किसी ना किसी हिस्से से जुड़ जाता है. तुम्हारे इश्क की गहराई शहर की गलियों में गूंजती है और तुम खुद उस शहर का हिस्सा बन जाते हो. तुम्हारा इश्क उस शहर की हवाओं में बहता है और हर बार जब तुम उस शहर की सड़कों पर चलते हो तब तुम्हें महसूस होता है कि इश्क ने इस शहर को तुम्हारे लिए जिंदा कर दिया है. किती भारी लिहिलंय ना रवीश कुमारने. शहर आणि प्रेम काय अतूट नातं आहे. रवीशने तर अख्खं पुस्तकच लिहून काढलं या नात्यावर. अशी अनेक पुस्तकं अनेक प्रेम प्रकारांवर अनेक लेखकांनी लिहिलेली आहेत, कवींनी कविता लिहिलेल्या आहेत. जसं आपल्या नामदेव ढसाळांची कविताच आहे बघा. मुंबई मुंबई माझ्या प्रिय रांडे, ये आणि माझा स्वीकार कर असं सांगणारी कविता असेल. राजा आणि राणीच्या प्रेमकथेची कविता, कादंबरी आणि सिनेमे तर ढिगाने पडलेले आहेत. मग ती पॅरिस आणि हेलेनची गोष्ट असो किंवा क्लिओपात्रा आणि अँथोनीची गोष्ट असो, एक शोधाल तर हजार उदाहरणं मिळतील. पण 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 मला राहून राहून प्रश्न पडतो की प्रेम ही भावना तर युनिव्हर्सल आहे, वैश्विक आहे. मग या कथा साहित्यांमध्ये मागासवर्गीय समूहांचं प्रेम का कधी जाहीरपणे समोर आलेलं नाही? का म्हणून लोककथांमध्ये जिथं हीर रांझा, सोहनी महिवाल, बाजीराव मस्तानी सारख्या कथा चवीनं ऐकल्या जातात, सांगितल्या जातात, त्यांची उदाहरणं दिली जातात, तिथं मात्र मागास समूहांच्या प्रेमकथेला कधी का स्थान मिळाले नाही? मागास जातींची लोक, आदिवासी लोक प्रेम करत नाहीत का? की त्यांना प्रेम नावाचा प्रकार पण असतो हेच माहीत नाहीये का? नाही, सगळ्यांना सगळं माहीत असतं, तरी मागास समूहांच्या प्रेमकथेला कधीच स्थान मिळालेलं नाही. कारण त्या समूहांना स्वतःच्या प्रेमकथा सांगण्यासाठीचा मंच, परिस्थिती आणि योग्य वेळच मिळाला नाही. त्यांच्या प्रेमकथा ना समाजाला कधी समजल्या ना त्यांनी कधी त्या ऐकून घेण्याचं औदार्य दाखवलं. आता तुम्ही म्हणाल, हा वैभव काय नेहमीप्रमाणे भेकल्यागत प्रेमासारख्या विषयातही जात प्रश्न घेऊन आलाय. त्याची तर नेहमीचीच खोड आहे, प्रत्येक मुद्द्याला जात प्रश्नाच्या, स्त्रीवादाच्या आणि आंबेडकरवादाच्या दृष्टीने पाहण्याची. हो, आहेच आहेच ही माझी खोड आणि ती चांगली खोड आहे, यात काहीही वाद नाही आणि यात कुणाचंही दुमत असता कामा नये. प्रेम नावाची भावना युनिव्हर्सल आहे, पण भारतात मात्र तिला जातीचं विषारी कोंदण आहे. इथं प्रेम होताना जातीच्या मर्यादा येतात, जातीच्या उच्च नीचतेच्या सीमा आडव्या येतात. लग्न करण्याआधी प्रेम करणं आज जरी नॉर्मलाइज झालेलं असलं तरी आजसारखी परिस्थिती आधी बिलकुलच नव्हती. याच प्रेमासाठी लाखो जोडपी दगडानं ठेचून मारून टाकलेली आहेत, फक्त इतक्यासाठीच की माझ्या मुलीच्या गर्भात पडणारं शुक्राणूचं बीज हे कुणाचं असेल, कोणत्या जातीचं असेल हे ठरवण्याचा अधिकार फक्त मुलीच्या बापाचाच असेल, या एका अहंकारी भावनेपोटी. रवीश कुमार म्हणतो ना, इश्क में शहर होना.
शहर एक स्वतःमध्ये स्वतंत्र संस्कृती असते आणि तुम्हाला आम्हाला माहितीच आहे की कोणत्याही संस्कृतीचा जन्म हा त्या त्या भागातील नदीवरच अवलंबून असतो. नदी ही नदी संस्कृती जन्माला घालते आणि संस्कृती शहरांना. मग ही शहरं अशी काही आपल्यात मिसळून जातात की आपण कधी या शहरावर पॅरासाईट म्हणून जगायला लागलो हेही आपल्याला कळत नाही. शहराला आपली ओढ नसतेच कधी, विशेषतः मागास जातीच्या लोकांची तर नाहीच नाही. शहरामध्ये यांना सरसकटपणे दलित म्हटलं जातं. दलित शब्द संविधानानं रद्दबातल आणि असंवैधानिक ठरवलाय आणि या शहरानं आणि त्या शहराच्या नदीनं दलितांना असंवैधानिक करार दिलेला आहे. म्हणून ती नदी कधीच हिशोब राखत नाही या दलितांचा. नाहीतर नदी ओरडून बोलली असती, तिनं स्वतःला आटवून घेतलं असतं. प्रेम करणाऱ्या दलित जोडप्यांचा निर्घृण खून जेव्हा याच नदीनं जन्माला घातलेल्या संस्कृतीत घडवला जातो तेव्हा नदी शांत बसली नसते. जेव्हा याच प्रेमी जोडप्यांच्या हाडामांसाचा चिखल करून नंगानाच खेळला जातो तेव्हा याच शहरांच्या किनाऱ्यावर बसलेल्या नद्या ते पाप स्वतःच्या पोटात लपवून घेत असतात. एक प्रकारे नद्या त्या पापात सहभागी होत असतात. या शहरातही मागासवर्गीयांच्या प्रेमाला म्हणावं तसं कधी ऐकलंच जात नाही आणि कधीच स्वीकारलंही जात नाही. नमस्कार, मी Vaibhav Chhaya. Happy Valentine Day सगळ्यांना. काय असतं बरं व्हॅलेंटाईन? हातात लाल गुलाब घेऊन आपल्या प्रियकराला प्रपोज करणं ही एक प्रेम व्यक्त करण्याची भावनाच आहे. ती व्यक्त करण्यात गैर तरी काय? पण जेव्हा आंबेडकरवादी सौंदर्यशास्त्राचा विषय येतो तेव्हा मात्र प्रेम व्यक्त करण्याची भावना फार वेगळी असते बरं का, आणि प्रेमाची प्रतीकही फार वेगळी असतात. काय असते आणि कशी असते बरं ती भावना? ती भावना असते कमिटमेंटची, पार्टनरशिपची, जशी साऊ आणि ज्योतिबाची होती. मला मूल होत नाही म्हणून सावित्रीला सवत आणायला सांगता तुम्ही, तर मग ऐका, मला मूल होत नाही ना तर मग मीच सावित्रीसाठी सवता आणतो, मग तर चालेल तुम्हाला? हे असं ठणकावून सांगणारा ज्योतिबा आजपासून 200 वर्ष आधी काळाच्या पुढे जगत होता. इतक्या ताकदीनं आपल्या जोडीदाराच्या सन्मानासाठी उभा राहत होता. हेच ते आंबेडकरी सौंदर्यशास्त्रातल्या बहुजन प्रेमाचं प्रतीक आहे. आपला नवरा अख्ख्या समाजाचा विरोध पत्करून इतिहासात कधी जे घडलेलं नाही ते घडवतोय, त्या कामात साथ देताना लोकांनी अंगावर शेण फेकलं, दगडं भिरकावली, तरी कपड्यांवर शेण आणि अंगावर रक्ताळलेल्या जखमा घेऊनही स्त्री शिक्षणाचं काम थांबू न देणारी रमाईची कमिटमेंट आणि डेडिकेशन म्हणजे खऱ्या प्रेमाचं प्रतीक आहे. आपला नवरा मितभाषी आहे, त्याची खरी ताकद हे त्याचं लेखन आहे. संसाराचा गाडा ओढणं यापेक्षा संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारणं ही त्याची प्राथमिकता आहे. हे जाणून अण्णांच्या लेखणीला धार आणणारी, अण्णांची लेखणी आणि शाहिरी बहरू देणारी जयवंताबाई साठे ही बहुजन प्रेमाचं प्रतीक आहे. आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या स्त्रीचं सोशल स्टँडिंग काय आहे याचा जराही विचार न करता तिच्या दोन्ही मुलींना आपल्या पोटच्या लेकरासारखंच माया लावून स्वीकारणाऱ्या अण्णाभाऊंना प्रागतिकता काय असते हे त्या काळात कळालं होतं आणि त्यांनीही जयवंताबाईंना साथ दिलीच होती. त्या जोडीदारीतून उभा राहिला होता संयुक्त महाराष्ट्राचा लढा. आज त्याच संयुक्त महाराष्ट्रात तुम्ही, आम्ही, आपण सर्वजण श्वास घेतोय. ती त्या त्यागाची, प्रेमाची, समर्पणाची जादू होती. हेच तर बहुजन प्रेमाचं प्रतीक आहे ना.
परदेशात असताना बाबासाहेबांनी त्यांच्या लाडक्या रामूला पत्र लिहिताना म्हटलं होतं, मी ज्ञानाचा सागर उपसतो आहे, यावेळी मला इतर कशाचेच भान नाही, पण ही शक्ती मला मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू माझा संसार शिवत बसली आहेस, आसवांचं पाणी घालून माझं मनोबल वाढवीत आहेस, म्हणून मी बेभान मनानं ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेतोय. रमा, तू माझ्या आयुष्यातच आली नसती तर काय झालं असतं? आणि रमाईनं बाबासाहेबांसाठी जे काही केलंय ते आपल्या समोर आहेच. रमाईनं जर बाबासाहेबांना त्यांच्या हलाखीच्या दिवसात साथ दिली नसती तर बाबासाहेबांचा महामानव तरी होऊ शकला असता का? नाही ना. दोस्तो, यालाच प्रेम म्हणतात. तसे आपण फार निर्दयी वृत्तीचे लोक आहोत. एखाद्या बाईचा दुसरा नवरा किंवा एखाद्याची दुसरी बायको आपण समाज म्हणून कधीच ॲक्सेप्ट करत नाही. अण्णाभाऊंना सर्वतोपरी ग्रेट बनवण्यासाठी ज्या बाईनं म्हणजे जयवंताबाई साठेंनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली त्या अण्णाभाऊंच्या दुसऱ्या पत्नी होत्या. आपण समाज म्हणून कधीच जयवंताबाईंचं ऋण मानलं नाही. तीच गत डॉक्टर शारदा कबीर यांच्या बाबतही. डॉक्टर शारदा कबीर उर्फ सवितामाई यांचा जन्म आणि मृत्यू दोन्ही रमाईंच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखेच्या आसपासच. पण आपण एक समाज म्हणून कधीच सवितामाईंना त्यांचा ड्यू दिलेला नाही. रमाईनं बाबासाहेबांवर जितकं प्रेम केलं तितकंच प्रेम आणि कदाचित त्याहून किंचितशी अधिक साथ डॉक्टर शारदा कबीर यांची बाबासाहेबांना लाभली. सवितामाई बाबासाहेबांना जर्मन प्रिन्स म्हणायच्या आणि बाबासाहेब त्यांना शरू. सवितामाईंनी लिहून ठेवले की बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं तेजच इतकं जबरदस्त होतं की जगभरातले लोक बाबासाहेबांना जर्मन प्रिन्स म्हणून हाकारायचे. बाबासाहेबांसोबत आपल्याला संसार सुख मिळणार नाही याची पूर्ण जाणीव असतानाही केवळ बाबासाहेबांची प्रकृती नीट जपता यावी म्हणून ऐन तारुण्यात त्यांनी बाबासाहेबांशी विवाह केला. ते वर्ष 1948 होतं. सवितामाईंनी बाबासाहेबांचा आहार, औषधं, मेडिकल ट्रीटमेंट, त्यांचं पथ्यपाणी, त्यांचं लेखन, त्यांना भेटायला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं नीट मॅनेजमेंट करणं असो किंवा बाबासाहेबांच्या अफाट लेखनाचा पसारा सांभाळणं असो, सगळं काही नेटानं केलं. सवितामाईंनी ही काळजी घेतली म्हणून बाबासाहेब अधिक जगू शकले, संविधान लिहू शकले, हिंदू कोडबिल ड्राफ्ट करू शकले, धर्मांतराच्या महान कार्याला सत्यात उतरवू शकले. बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्मच्या प्रस्तावनेत तसं स्वतः नमूद केलेलं आहे. पण मी म्हटलं ना, आपल्याला कुणाच्याही दुसऱ्या क्रमांकाच्या जोडीदाराचा प्रचंड तिटकारा असतो. तोच प्रकार सवितामाईंच्या बाबतही झालाच आहे. त्यांचं नाव प्रस्तावनेतून काढून टाकलं, त्यांना बाबासाहेबांचा खुनी ठरवलं. जर त्यांना बाबासाहेबांचा खूनच करायचा असता तर संविधान अंमलात येईपर्यंत तरी त्या का थांबल्या असत्या? नसत्या थांबल्या ना. उलट त्यांनी बाबासाहेबांना जगवलं, सगळी महत्वाची कामं पूर्ण होईपर्यंत त्यांना तगवलं. आणि आज पहा, आपण स्वाभिमानाचा श्वास घेतोय ना.
प्रेम हे असं असावं लागतं, विधायक, जग बदलवणारं, नवीन काहीतरी घडवणारं, लोकांचं आयुष्य सुधरवणारं. हेच तर आंबेडकरी सौंदर्यशास्त्राच्या प्रेमाचं प्रतीक आहे. पण आपण अजूनही या स्कूलचा थॉट नीट समजू शकलेलो नाही. वंचित बहुजन आघाडीची प्रवक्ता आणि माझी मैत्रीण दिशा पिंकी शेख, कोण ओळखत नसेल, सगळेच ओळखतात तिला. दिशानं काही वर्षांपूर्वी फेसबुकवर फोटो टाकला होता, बुद्धासोबतचा फोटो. काय भारी फोटो होता तो. दिशासारख्या हिजड्याला, हिजडा हिजडा म्हणजे वाटाड्या, मार्गदर्शक बरं का, पण आपण कपाळ करंटे लोक हिजडा शब्द शिवी म्हणून वापरतो. ही आपली नालायक अक्कल आहे. असो, मला त्या शब्दाच्या मागे जायचं नाहीये. तर दिशासारख्या हिजड्याला आज 2020 सालात जगतानाही 2500 वर्ष मागे जावं लागतं आपलं प्रेम व्यक्त करायला. तर मला सांगा, हा आपला पराभव नाही का? आजच्या जगात आपल्यावरही कुणीतरी निर्व्याज प्रेम करावं आणि आपल्यालाही कुणावर तरी निर्व्याज प्रेम करता यावं आणि ते व्यक्त करता यावं, ही मानवी मनाची, मानवी शरीराची निस्सीम गरज नाही का? पण आपण काय केलं? आपण दिशाला शिव्या दिल्या, रंडीरोना म्हटलं, तिच्या हिजड्या असण्याचे वाभाडे काढले. कदाचित तुम्ही काढले नसतील, पण अनेकांनी जरूर काढलेले आणि प्रूव्ह केलं की आपण अजूनही प्रेम हा विषय शिकवणाऱ्या स्कूलचा थॉट नीट समजू शकलेलो नाही. आणि म्हणून मला दिशा इतर कुणाही पेक्षा जास्त हिंमतवान वाटते. होय, हिंमतवान. शेवटी काय, द्वेष करायला हिंमत लागत नाही, हिंमत लागते ते प्रेम व्यक्त करायला. हिंमत नसलेली माणसं नासधूस करायला शिकतात, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं त्यांना पाहवत नाही, कारण तितक्या हिमतीचं मनच त्यांचं तयार झालेलं नसतं. म्हणून कवी लोकनाथ यशवंत म्हणतात ना की हिंमत काय असते, जगाला आपल्या ताकदीच्या जोरावर नामोहरम करणाऱ्यांची हिंमत ही खरं तर त्यांची बुजदिलीच असते. ते म्हणतात, मी काहीही करू शकतो. होय, मी काहीही करू शकतो, मी काहीही करू शकतो, दंगल पसरवू शकतो, विमानात बॉम्ब ठेवू शकतो, वर्ल्ड ट्रेड सेंटर उडवू शकतो, जिवंत शहरावर अणुबॉम्ब टाकू शकतो, दुसऱ्याच्या देशात सैन्य घुसवू शकतो, हिटलर होऊ शकतो, होऊ शकतो इदी अमीनही, गांधींची हत्या करू शकतो, झोपडपट्ट्या पेटवून बिल्डरच्या घशात जमीन टाकू शकतो, लहान मुलांचे अपहरण करू शकतो, खोट्या नोटा छापू शकतो, बुद्धाला जबरीने हसवतो, मी काहीही करू शकतो, पण तिला I love you म्हणण्याची माझी हिंमत होत नाही. खरे की नाही सांगा तुम्हीच. I love you म्हणायला खरंच खूप हिंमत लागते. प्रेमाची भावना ही खरी समर्पणाची भावना असते. आपण ज्या व्यक्तीवर निस्सीम प्रेम करतो त्या व्यक्तीनं आपल्या आयुष्यात उंच गगनभरारी घ्यावी, त्या व्यक्तीनं यशाची सर्व शिखरं सर करावीत, हीच आपली इच्छा असते. मग ती इच्छा आपल्या जोडीदारासाठी जशी असू शकते तशी ती आपल्या गुरुसाठी किंवा आपल्या शिष्यासाठीही असू शकते की. बहुजनांच्या सांस्कृतिक राजकारणाचा व्हॅलेंटाईन म्हणून जर कार्यकर्त्यांना आपला नेता वाटला असेल तर मला त्यात काहीच वावगं वाटलेलं नाही. ही भावना लाखो कार्यकर्त्यांची कांशीरामजींबद्दल देखील होती बरं का, नव्हे तर ती आजही आहेच. मनोहर आटे यांनी असाच एक प्रसंग विशद केलेला आहे. ऐका, हिंदीत आहे पण कळेल की प्रेम आणि समर्पण म्हणजे नेमकं काय असतं ते.
साल 1972 में हमने पुणे में अपना छोटा सा कार्यालय खोला. शायद बहुजन समाज मूवमेंट का वो पहला कार्यालय था. मैं उस समय रेलवे में नौकरी करता था. नौकरी के लिए मुझे रोज पुणे से मुंबई जाना पड़ता था. साहब जी मेरे साथ मुंबई आना जाना करते थे. उस वक्त रेल के डिब्बे में ही हम योजनाएं बनाते थे. कांशीराम साहब जी के पास पुणे से मुंबई का रेलवे पास था. हम अपनी साइकिलों पर पुणे स्टेशन जाते थे और फिर मुंबई से आकर साइकिल से कार्यालय पहुंचते थे. हम स्टेशन के पास वंदना होटल पर खाना खाते थे. आज भी मैं उस दिन को याद करता हूं जब मैं और कांशीराम साहब मुंबई से पुणे आए और साइकिल उठाकर चल पड़े. उस दिन मेरे पास तो पैसे नहीं थे, इसलिए मैंने सोचा साहब जी खाना खिला देंगे, मगर साहब भी नहीं बोले. मैंने सोचा आज साहब का दूसरे होटल में खाने का मूड है. वो होटल भी आ गया. हम दोनों ने एक दूसरे की तरफ देखा और आगे चल पड़े, क्योंकि पैसे किसी के पास नहीं थे. हम दोनों रात को पानी पीकर सो गए. अगले दिन मेरी छुट्टी थी, मगर साहब को मीटिंग के लिए जाना था. साहब सुबह सुबह उठे, नहा धोकर अटैची उठाकर निकलने लगे. थोड़ी देर बाद वापस आए और बोले, यार मनोहर, कुछ पैसे है क्या तुम्हारे पास? मैंने कहा, नहीं है साहब. तो साहब ने कहा, देखा कुछ तो होंगे यार, देख तो लो. मैंने कहा, कुछ भी नहीं है साहब. यार 5 पैसे तो होंगे. मैंने भी बैग में ढूंढा मगर नहीं मिले. मैंने पूछा, क्या काम था साहब? यार साइकिल पंक्चर हो गई है और ट्रेन का समय भी हो गया. मैंने कहा, तो क्या हुआ साहब, आप मेरी साइकिल ले जाओ. साहब ने कहा, अरे भाई तेरी वाली भी खराब है. 5 पैसे न होने के कारण साहब पैदल ही दौड़ गए. और पहली बार जब मैंने कांशीराम साहब को हेलीकॉप्टर से उतरते देखा तो आंखों से आंसू निकल गए और मेरे मुंह से निकला, वाह साहब जी वाह. पाहिलं, प्रेम आणि समर्पण असंही असतं. फक्त ते पाहण्यासाठी बहुजन सौंदर्यशास्त्राची योग्य दृष्टी आपल्याकडे असावी लागते. पण आपल्या कथा साहित्यानं आपल्या सगळ्यांमध्ये एक मेंटल ब्लॉक रुजवलेला आहे. प्रेमकथेत एक नायक असतो, तो पुरुष असतो. सिनेमा असो किंवा नाटकं, त्यात पुरुषच नायक असतो आणि तो खालच्या जातीचा असतो. त्याच्या विपरीत मुलगी जी नायिका असते ती वरच्या जातीची असते. मग फॅन्ड्री असो किंवा सैराट, दोन्ही सिनेमात गावगाड्यातलं आंतरजातीय प्रेमात आणि विवाहात घडून येणारं ऑनर किलिंग अगदी स्पष्टपणे दाखवलेलं आहे, जे तुम्हाला आम्हाला विचार करायला मजबूर करतात की अजूनही आपला गावगाडा आणि नव्याने उकिरड्यासारखी उपजून पाहणारी ही जी निम शहरं आहेत ना आपल्या राज्यामध्ये, ही ऑनर किलिंगची विषवल्ली अजूनच जहरी करत चाललेले आहेत. फॅन्ड्रीतलं रूपक डुक्कर आहे, तर सैराटमधलं रूपक ऊस आहे, ऊसाचं राजकारण आहे. पण याच विषयांवरचा सिनेमा जेव्हा दक्षिणेकडे जातो तेव्हा मात्र तो अधिकाधिक आक्रमक होतो. तो आंतरजातीय विवाहाला हातबल दाखवत नाही, तो लढण्याचं बळ देतो, जसा पेरियरुम पेरुमल. या व्हिडिओची स्क्रिप्ट लिहिताना जेव्हा मी पेरियरुम पेरुमल हा शब्द लिहिला तेव्हा माझ्या अंगावर रोमांच उभं राहिलं होतं. इतकी ताकद या सिनेमाच्या कथेमध्ये आहे, या सिनेमाच्या थॉटमध्ये आहे. या सिनेमातही ऑनर किलिंग आहे, शहर आहे, शहराला नदी आहे आणि नदीमध्ये शेकडो प्रेत एकमेकांवर निस्सीम प्रेम करणाऱ्या पोरापोरींची दडून ठेवलेली आहेत, ज्यांना त्यांच्या आईवडिलांनी संगनमतानं मारून टाकलेलं आहे. लेकरांच्या लग्नासाठी तयार नसलेले हेच आईबाप आपल्या पोरांच्या हत्येसाठी मात्र एकमताने तयार होत असतात.
आपल्या महाराष्ट्रात म्हण आहे ना, जातीला परजात झवं 1.25 रुपया दंड आणि जातीला जात झवं तर आत्मा थंड. हा तसाच प्रकार. म्हणून प्रेम हे हळवं असता कामा नये, ते सशक्त असलं पाहिजे, ताकदवर असलं पाहिजे, विचारधारा पक्की पाहिजे, बैठक पक्की पाहिजे. किमान प्रेम या विषयाचा विचार आणि बैठक तरी पक्की पाहिजे. विचारधारा तरी आपण एक वेळेस सोडून देऊयात, पण विचारधारेसाठीच आयुष्य समर्पित केलेल्यांचं प्रेम कसं असत असेल बरं? कधी विचार केलाय का? बॉलिवूडनं कथा कादंबऱ्यांनी चोरांच्या, दहशतवाद्यांच्या प्रेमकथा अगदी ग्लोरीफाय करून सांगितल्या, पण समतेच्या लढाईत लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमकथा कधी का बरं विचारात घेतल्या जात नाहीत? कदाचित त्या झेपत नसाव्यात म्हणून. तिथं प्रॉमिस डे नसतो, तिथं हग डे नसतो, ना तिथे चॉकलेट डे असतो, ना की स्वतःचं सेल्फ ग्लोरिफिकेशन. कार्यकर्त्या पोरांच्या प्रेमकथेत प्रियकर योद्धा असतो आणि प्रेयसी त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढणारी योद्धा असते. म्हणून नामदेव ढसाळ मल्लिका अमर शेखला थेट बोलू शकतात, घे उचल ही संगिनी, कारण तू आता व्हिएतनामी योद्धा झालेली आहेस. प्रेम आहे, पण आजूबाजूच्या परिस्थितीची, आपल्यावर असलेल्या जबाबदारीची पण जाणीव कार्यकर्त्यांना असते आणि कदाचित अशा पद्धतीचं रियालिटी चेक देणारं प्रेम नको असतं लोकांना. असो, बोलायला गेलं तर खूप काही बोलता येईल. हे साधं सरळ मनोगत प्रेमाच्या बाबतीतलं जे माझ्या मनाला वाटलं ते मी बोललो. मी स्वतः या बाबतीत खूप लकी आहे. माझ्या आयुष्यात आलेल्या जोडीदारांनी माझ्यावर निस्सीम प्रेम केलेले आहे, अगदी निर्व्याज प्रेम. आजही मी ते प्रेम अनुभवतोय, त्यातूनच मोठा होतोय. तीच तर माझी ताकद आहे. जर कोणी हा व्हिडिओ पाहतही असेल तर सहज गालातल्या गालात हसून जरूर घेईल. म्हणून सहज बोलून गेलोय आजचं हे सगळं, आणि त्या ताकदीच्या बळावरच मी तुम्हाला बोलू शकतोय I love you. तुम्हीही बोला स्वतःला आणि अख्ख्या जगाला बोला I love you. खूप प्रेम करा, कारण प्रेम करायला हिंमत लागते. गांडीत दम नसणारे लोक फक्त द्वेष करतात. प्यार करना उनके बस की बात नहीं. तर चला, तुम्ही आता माझ्यावर प्रेम करा. व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जाता जाता अंगावर शहारा आणणार, रोमांच उभं करणारं हे गीत तुमच्यासाठी. माझ्या लाडक्या लोकशाहीर शांतनू कांबळेचं हे अजरामर गीत. हे गीत ऐकून तुम्हाला जर प्रेम भावना दाटून आली तर तुम्ही खरंच हिंमतवान आहात, ही तुम्हाला मिळालेली पोचपावती असेल. धन्यवाद. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. जय भीम.
वाटन, समतेच्या वाटन, खणकावीत पैंजण याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. शेतात रानात जिथ घामान भिजली धरती, हिरव्या पिकावरती जिथ रागू हो डोलती, ऐसी या कष्टाची महती गान कोकिळा बोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन याव, तू याव तू याव, बंधन तोडीत याव. वाडे जाती पातीचे ज्यात माणस कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडाची मासाची कशी माणस ना दिसली, भिंती जातीपातीच्या, भिंती जातीपातीच्या तू तोडत फोडत याव, तू याव तू याव, बंधन तोडीत याव. अन्यायाविरुद्ध जिथ मोठी होवळल्या, इवल्या शाह्या चिमण्या जिथ घारीशी हो भिडल्या, त्या युद्ध भूमीतून, त्या युद्ध भूमीतून रक्तचंदन लेऊन याव, तू याव तू याव, बंधन तोडीत याव, तू याव.